आता लोकांची पद्धत म्हणजे वाढदिवस असला ना आजीबाई, सगळ्यांच्या पाटलांची सगळ्यांची माफी मागून बोलतो, कारण घनश्याम दरोडे रोखठोक बोलणारा माणूस आहे, मला असं माग जमत नाही. आता हा मुलगा किती आहे, पहिलाच पहिलाच वाढदिवस, पण आता वाढदिवसाला अशी पद्धत झाली, टांग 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 बाई वाड्यावर या. मग मुलांनी हेच आदर्श घ्यायचं का? हा, पाटलांचा बैलगाडा, पाटलांचा बैलगाडा. मग ही पोरं म्हणतात एवढे होऊ दे खर्च, आमच्या बापानेच पाटलांचा बैलगाडा लावलाय. अहो मी तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो. ह्या बाळाच्या वाढदिवसा दिवशी भले आमचं नाही कोणाचं का होईना व्याख्यान ठेवलं पाहिजे लहान मुलांना. मला एकच सांगायचंय माझ्या माय बापा हो, अठरा एकोणीस फेब्रुवारी येते, चेअरमन साहेब सरपंच साहेब एकोणीस फेब्रुवारी येते ध्यानात धरा. आता तुम्ही म्हणता ना अख्ख्या महाराष्ट्राला माहितीये छत्रपती शिवाजी महाराज आपल्या बापाची जयंती होतीये, साजरी केलीच पाहिजे, जरूर केली पाहिजे. पण तुमच्या पाया पडून सांगतो, जयंती त्यांच्या विचारांची साजरी झाली पाहिजे. आपला राजा बाई नाचवणारा नव्हता, तर आपला राजा बाई वाचवणारा होता. मग तुम्ही बघा, एवढंच आपण आदर्श घेऊन समाजात वाढदिवस साजरा केलं पाहिजे. आज आपण आपल्या आया बहिणींना सन्मान दिला पाहिजे, तर कुठेतरी अत्याचारांची थांबत यात. आज महिला आहेत म्हणून मी जास्त काही बोलत नाही. आणि आमचे दुसरे मामाश्री जे आम्ही त्यांना डायरेक्ट मामाच म्हणतो, सुनील मामांनी जाता जाता एक सांगून टाकलं की birthday जरा मोठा करा, birthday जरा मोठा करा. पण अर्जुन रावांना मी डायरेक्ट आमच्या मोठ्या बंधूंना सांगतो, आता तुम्ही डायरेक्ट या वर्षी थांबा, पुढच्या वर्षी आमची मामाश्री जबाबदारी घेणार. बर्थडेचं जेवणापासून खर्च सगळा हो दे खर्च, काय रे त्याला काय लागतंय, किती birthday मोठं करू की नाही. खरं आहे ना, बर्थडेला एवढं पब्लिक शक्य नाही. खरं मनापासून तुमचं सर्वांचं धन्यवाद देतो. बिचारो इतक्या लांब तुम्ही शेळके परिवाराच्या कुटुंबावरती प्रेम करून आला. पब्लिकला बसायला जागा नाही, काही पब्लिक उभा राहिलंय. खरं तर तुम्ही एवढं, आणि त्यातून बी अहो चांगल्या माणसाला पायऱ्या चढताना धाप लागते, मला धाप लागली त्याच्यात काय एवढं, एवढ्या पायऱ्या चढून आल्यात, हा मला धाप लागली. इथं बिसलरी नव्हती, नाही तुम्ही आले आले म्हणणार होतो पाणी आहे का. हा तेच म्हणजे तुम्ही सगळेजण आलात, उपस्थित राहिलात. आणि आणखीन एक गोष्ट, जे म्हणतात बिग बॉस बिग बॉस, अहो मलाच कळना हो, आता सगळे बाहेर आले ना साहेब, आमचं उठ तुम्हालाच होतं, साहेब आमचं वोट तुम्हालाच होतं, मलाच कळलं वोटिंग गेलं कुठं. हा म्हणा, आता तुम्ही राजकारणातले आहेत, आम्ही राजकारणातले आहेत, आम्हाला माहितीये विरोधकांचे चेहरे आपण पुढे आलो कसे असतात, पण ते सुद्धा म्हणताय साहेब आमचं वोट तुम्हालाच होतं. बरं असू दे बाबा, पण सगळ्यात महत्वाचं आज मी जे मी स्वतःला इतकं भाग्यवान समजतो, बिग बॉस जाऊ द्या हो, पण तुमच्या मराठी माणसावर आणि तुमच्या मनावर मला बिग बॉस मध्ये जरी ट्रॉफी घेता नसली आली तरी तुमच्या मनात स्थान करता आलं, एवढं माझं मोठं भाग्य समजतो. आज प्रत्येकाच्या मनामनात तुम्ही छोटासा का होईना मला कोपरा दिलाय, नाहीतर सोळा स्पर्धक झालेत, लोकांना कोण कुठेही माहित नाही, फक्त तोंड माहिती. आणि आज आम्हाला सगळे म्हणतात घनश्यामजी तुम्ही बिग बॉस, घनश्यामजी तुम्ही बिग बॉस. अरे मी म्हणतो हजारो शो करू, पण माणसाच्या मनात जर आपली किंमत नसली ना त्याला अर्थ नाही. त्यामुळं बिग बॉस काय असेल, तुम्ही एक जण माझ्यासाठी जरी उभा राहिलात ना ते हजारोंपेक्षा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांकडे मावळं कमी होतं पण कावळं नव्हतं. आत्ताच्या लोकांकडे कावळं जास्त आहेत, मावळं कमी आहेत, म्हणून हे धारत आहेत. आणि आपल्याकडे जे आहेत ते मावळे आणि ते तरबीज आहेत. त्यामुळं आजीबाई टेन्शन घेऊ नका, हजारो शो उभा करू पण तुमच्या डोळ्यातलं पाणी परत पुसता यायचं नाही, त्यामुळे शोचं काही टेन्शन नाही. आणि दुसरा आणखीन मुद्दा की तुम्ही म्हणत होते दादांनी मला सगळ्यांनी आवर्जून खास बोलिलं, त्यांचं मनापासून अभिनंदन. आणि लई जर लांबिलं भाषण तर उद्या अर्जुन दादाला शिव्या देताना आमच्या बाबा जेवणाच्या टायमाला कोणी आणलं होतं नाही, पण सगळ्यांनी कौतुक केलंय आपल्या माणसाचं, आपल्या मराठी माणसाचं आपणच कौतुक केलं पाहिजे. आज पत्रकार बघितलं तर पत्रकारांसारखी बेकार परिस्थिती कुणाचीच नाही. का माहिती का, जिथं तिथं थोथा झालाय पत्रकारांचा. ठराविक अर्जुन दादांसारखे निर्भीड पत्रकार राहिल्यात, एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. त्यांच्या पत्रकारितेला मनापासून सलामी, कारण इथं महादेवाचं मंदिर आहे. आज पुढारी नाही तर शेतकरी पुत्र म्हणून बोलतोय. आज ते जी बातमी समाजात धावतात त्याच्यावर परखडपणे आणि शंभर टक्के सत्य असतात. कुठल्या नेत्याची लाचारी नाही तर कुठल्या पदाधिकाऱ्याची लाचारी नाही. जिथं भ्रष्टाचार काळा बाजार होतो त्याच बातम्या लावतात. म्हणजे आज त्यांच्या मुलावरच हे संस्कार दाखवले जातात की जगायचं तर स्वाभिमानाने जगायचं. आणि आज पत्रकार म्हणजे कसं आहे, बाजारू झाले बाजारू. आज मी स्पष्ट बोलतो, पत्रकार दहा टक्के प्रामाणिक राहिले आणि त्या पत्रकारात अर्जुन दादा सारखे पत्रकार येतात. या पत्रकारांमुळे देश आहे, maharashtra आहे, पत्रकारांना खरं सलाम केला पाहिजे. आणि तुमचा आदर्श बाकीच्या पत्रकारांनी घेतला पाहिजे. आता आमचीच मीडियावाली घेते तर उद्या आमच्याच नावाने जिंदाबाद होऊन द्या तमाशा.
म्हणजे कुठं बोलायची जुळ नाही, पण पत्रकारांनी खरा आदर्श घेतला पाहिजे आणि त्यांच्या संगतीत राहून, म्हणजे कसं हिऱ्याच्या संगतीत राहून जर सोन्याच्या संगतीत राहिलं तर सोनं होतं आणि परिसाच्या संगतीत राहिलं तर परिसच होतं. त्यामुळे आपण ठरवायचंय. एकच उदाहरण जाता जाता सांगतो, एकच उदाहरण जाता जाता सांगतो, लई टाइम नाही घेणार, माझा बी घसा बसलेला नाही. तुम्ही म्हणता आणले शुभेच्छा द्यायला, लई वेळ नाही घेणार. एक शेतकरी असतो बरं का चेअरमन साहेब, एक शेतकरी असतो आणि तो द्राक्षाची शेती करीत असतो आणि मग त्या द्राक्षाच्या शेतीला आपण सर्व शेतकरी काळजी करायची नाही. त्याची काळी जमीन आहे, प्रत्येक द्राक्षाला पाणी तीच आहे, खत तीच आहे, पण एक जुडगा असतो, गड्डी माहिती ना जुडगा, जुडगा सगळ्यांना द्राक्ष खाल्लेत ना, आणि काही सुट्टे असतात. मग जर आपण द्राक्ष घ्यायला गेलो तर आपण गड्डी घेतो का, जुडगा घेतो का, सुट्टे द्राक्ष घेतो? हा, जुडगा घेतो का? कारण सुट्टे बरे ती मावशी म्हणजे वीस रुपयांनी कमी नाही ना भाऊ, पण सुट्ट्याला किंमत नसती, जुडग्याला किंमत असते. तुमच्या एकीला किंमत आहे, ह्या सुट्ट्यांना किंमत नाही. दहाने सुद्धा त्यांना कोणी खाणार नाही. त्यामुळे एकी ठेवा आणि समर्थ भाऊंना प्रथम वाढदिवसाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं सर्व स्वप्न साकार होऊ दे, आई जगदंबा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे साथ राहू दे, आई वडिलांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहू द्या. आज चेअरमन साहेबांनी आदेश दिला झालं वाटतंय. आणि सगळ्यांना विनंती करतोय महिला मंडळाला, तुम्ही नाहीतर लाजत आणि जेवल्याशिवाय कोणी जाऊ नका. आमच्या बंधूंनी एवढा स्वयंपाक केलाय, नाहीतर तुम्ही आणि दणकून खा, भावकीचे दोन तीन दिवस तरी भुका लागल्या नाही पाहिजे. हा, काळजी करायची नाही. तसं स्वयंपाक केलेला नाही तर जरा तुम्हाला सर्वांना मनापासून शुभेच्छा. केक कटिंग करून घेऊया. पोरांचं लहान लहान मुलांचा आदेश आहे साहेब आवरा म्हणून रडण्यातून कळतंय आम्हाला. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.